गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर मी आज उठले, आवरलेलं आहे माझं आणि माझ्या सुंदर केस धुतलेले आहेत आणि उन्हाला वाळू सुकवत आहे केस. तर उन्हाशिवाय ते काही कडक होत नाहीत भारी. आणि नंतर मग मी जेवण करायचं आहे, मला खूप भूक लागलेली आहे. तर मी जेवायला वाढून घेत आहे आणि जेवण करत आहे. तर जेवण झाल्यानंतर म्हटलं चला आता थोड्या कपड्यांच्या घड्या घालूया, आवरूया थोडंसं. मग मी खूप साऱ्या कपड्यांच्या घड्या घातलेल्या आहेत. आणि नंतर मग म्हटलं चला सारखं बसून काहीतरी नाही केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. मग मी घरामध्ये झाडू मारून घेतला. म्हटलं चला एक एक काम तरी होतं आहे आणि व्हिडिओ पण होतो आहे आपला काढायचा. त्यामुळं मी झाडू मारत आहे. तर एकदम क्लीन स्वच्छ. आणि मग आज आम्हाला बनवायची आहे खिचडी. तर खिचडीसाठी मी बटाटा, मिरची, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर सगळं निवडून ठेवलेलं आहे आणि मस्तपैकी खिचडी बनवलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवला आहे. सगळ्यांनी पहा, खूप सारं प्रेम द्या. धन्यवाद.